देवळा तालुक्यातील 42 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत दिनांक 28 जुलै 2025 रोजी नवीन तहसील कार्यालय देवळा येथे तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आले. अनुसूचित क्षेत्रातील 22 ग्रामपंचायती नेहमीप्रमाणे अनुसूचित जमाती राखीव ठेवण्यात आल्या, तर अनुसूचित क्षेत्रातील 20 ग्रामपंचायतींपैकी 11 राखीव ठेवण्यात आल्या. अनुसूचित क्षेत्रातील 20 पैकी 11 ग्रामपंचायत सर्वसाधारण तर 5 मागास प्रवर्गासाठी, तर 3 ग्रामपंचायती अनुसूचित जमाती व एकमेव ग्रामपंचायत महाल पाटणे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असे आरक्षण निघाले असून 5 मार्च ते 4 मार्च 2030 या कालावधीत मुदत संपणाऱ्या सर्व ग्रामपंचायतचे सरपंच आरक्षण काढण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी भावी सरपंच पदाचे आरक्षण पुढीलप्रमाणे: विजयनगर, खुंटेवाडी, वासूळ, सावकी, वर्षी, दहिवड, भौर, पिंपळगाव शेरी, सुभाषनगर, खर्डे, खडतकळे, गुंजाळनगर, खामखेडा मटाणे, विनेवाडी, कनकापूर, रामेश्वर हे गावे समाविष्ट आहेत. तर सर्वसाधारण पदासाठी निंबोळा, वराळे, लोहणेर, तिसगाव, कुंभार्डे, महात्मा फुले नगर, माळवाडी, फुले माळवाडी असे असणार आहेत. मागास प्रवर्गासाठी सरस्वतीवाडी, चिंचवे, गिरणारे, तर देवळा तालुक्यातील एकमेव ग्रामपंचायत महाल पाटणे ही अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव असणार असून तालुक्यातील 11 ग्रामपंचायत प्रामुख्याने सरपंच पदासाठी रस्सीखेच दिसून येण्याचे चिन्ह असणार आहे. महिला आरक्षण सोडत 30 जुलै रोजी 12 वाजता तहसील कार्यालय उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून अशी माहिती देवळा तहसीलदार मिलिंद कुलकर्णी यांनी दिली. तर एकमेव ग्रामपंचायत अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.